कोम आले कोम, सोयाबीनले कोम, हो पराठीच्या पात्या गयते शेतकऱ्याची बोम बोम बोम. कोम आले कोम, I सोयाबीनले कोम हो. कर्जही काढून वावर हे पेरलं, लय मोठं पीक होईल मनामध्ये धरलं. औंदाच्या पाण्याने घरलंय गैल, गाठ्यामध्ये उभे होते गाई म्हशी बैल. पराठीच्या बोंड्या दादा झाल्या काळ्या डोम डोम डोम. कोम आले कोम, आ सोयाबीनले कोम हो. वल्ला दुष्काळ याच्या पाचविले पूजला, आजवर शेतकरी आय कर्जामध्ये बुजलाय. कधी कधी शेतकऱ्याला मनात येते हसू, कधी कधी शेतमावली डोळ्यात आणते हसू. सारे हे शेतकरी तुम्ही मना हरी ओम ओम ओम. कोम आले कोम, आ सोयाबीनले कोम हो, कोम आले कोम, आ सोयाबीनले कोम हो.